निवडणुकीमध्ये जिंकून येण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोचवाव्यात असं आवाहन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. पेठ वडगावमध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष ताराराणी आघाडीच्या उमेदवारांच्या बैठकीत ते बोलत होते. खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी महायुतीचा घटक पक्ष असलेला जनसुराज्य शक्ती पक्ष ताराराणी आघाडी यांनी युती करून निवडणुकीत उमेदवार उभे केले आहेत. दरम्यान नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik यांनी या उमेदवारांची भेट घेऊन निवडणुकीत जिंकून येण्यासाठी कानमंत्र दिला. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना जनतेपर्यंत प्रभावीपणे पोचवा, जनतेशी संवाद साधा, नागरिकांना कोणत्या योजनेचा लाभ झाला नाही आणि कोणाला लाभ झाला नाही त्याची विचारपूस करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी प्रयत्न करावा, तरच नागरिक महायुतीला मतदान करतील असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. यावेळी खासदार dhananjay mahadik यांनीही उमेदवारांना मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार अशोकराव माने, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रविता सालपे, शहराध्यक्ष अभय यादव, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, संजय माळी यांच्यासह भाजप पदाधिकारी, जनसुराज्य शक्ती पक्ष ताराराणी आघाडीचे उमेदवार उपस्थित होते.